नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना आज एक महत्त्वाच्या टॉपिकवरती आज चर्चा करणार आहे. आज सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, आजपासून अगदी सात दिवस नीटची परीक्षा आलेली आहे आणि आजचा जो विषय आहे तो latest news by N T A two thousand twenty four guidelines, म्हणजे ओ एम आर फिलिंगमध्ये जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी एक इन्फॉर्मेशन दिलेलं आहे आणि त्या इन्फॉर्मेशननुसार तुम्ही ओ एम आर फिलिंग कसं करायला पाहिजे आणि ते चुका होऊ नये हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक. खूप साऱ्या गोष्टींच्या म्हणजे डेली पाठीमागच्या पाच सात वर्षामध्ये आम्हाला असं पण निदर्शनास आलेलं आहे की खूप साऱ्या गोष्टी ओ एम आरच्या इतर म्हणजे तुम्ही काही जे परीक्षेमध्ये लिहिणारे बबलिंग करताना जे काही पर्याय लिहिणार आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर गोष्टीमध्ये सुद्धा खूप साऱ्या चुका आढळल्या आहेत आणि त्यासाठी म्हणून बऱ्याच काही विद्यार्थ्यांचं इन्फॉर्मेशनसाठी म्हणून हा व्हिडिओ आपल्यासमोर बनवण्यात येत आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो जो हे जे मी सांगत आहे ते एन टी एच्या वेबसाईटवरती जे काही ओ एम आर फिलिंगसाठी जे रूल्स दिलेले आहेत त्या रूल्सच्या संदर्भामध्ये आज आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी आज आलेलो आहे. वा-, वास्तविक पाहता ओ एम आर जे आपलं तपासलं जाणार आहे ते कॉम्प्युटर सॉफ्टवेअर, सॉफ्टवेअर रीड करून, अ, करत असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही जे काही, अम, भरणार आहे ते सर्व अगदी डार्क मध्ये भरायला पाहिजे हे लक्षात ठेवा. वास्तविक पाहता पेन हा त्यांचा मिळत असतो, त्यामुळं त्या पेननं डार्क करत कधी कधी फक्त टिंब देऊन येतात किंवा फक्त एक फुल स्टॉप देतात किंवा फुल डार्क केलं जात नाही, अर्धच केलं जातं आणि ते जर कॉम्प्युटरनं रीड नाही केलं तर तुमचं काही प्रकारची तक्रार चालणार नाही असं एन टी एने आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला वीस मिनिटं अगोदर नीटच्या परीक्षेच्या, अ, म्हणजे परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर वीस मिनिटं तुमच्या हातामध्ये, अ, एक जे ओ एम आर बुक दिलेलं असतंय त्या ओ एम आरमध्ये आपल्याला रोल नंबर एक लिहायचा आहे, लक्षात ठेवा. रोल नंबर वरती अक्षरात लिहायचा आहे आणि त्याच्या खाली बबलिंग करून जे अंक आहे ते बबलिंग करायचं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर टेस्ट बुकलेट नंबर सुद्धा तुम्हाला लिहायचा आहे, हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. खूप वेळा बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये असं पण त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही सही आईची, आईचे नाव, वडिलांचे नाव, तुमचे स्वतःचे नाव रनिंग लिपीमध्ये, त्याचबरोबर तुमची लेफ्ट हँडची थंब, त्याचबरोबर तुमच्या इन्व्हिजिलेटरची किंवा सुपरवायझरची सही, या व्यतिरिक्त लेफ्ट हँडचा थंब पण आहे आणि त्याच व्यतिरिक्त बुकलेट नंबर आणि रोल नंबर या सर्व गोष्टी आपल्या ओ एम आरच्या आन्सर शीटच्या व्यतिरिक्त तुम्हाला भरायचं आहे आणि त्याच्या संदर्भात गाईडलाईन्स मी आज तुम्हाला देणार आहे. वास्तविक पाहता पहिला जो टॉपिक आहे ते म्हणजे रोल नंबर. रोल नंबर जो आपल्याकडे आहे तो आपला ॲडमिट कार्डवरचा रोल नंबर आपल्याला तिथे अंकात वरती लिहायचा आहे आणि ते अंकात पूर्ण लिहून त्याच्या खाली झिरो पासून ते, अ, नऊ पर्यंत असे अंक, अंक लिहिलेले असतात. जो अंक वरती आहे, आता दोनशे असेल तर दोन बबलिंग करायचे, चाळीस मध्ये चार जे असेल तर चारला बबलिंग करायचं, असं बबलिंग करून संपूर्ण ब्लॅक करायचं हे लक्षात ठेवा.
पार्शियल करू नका, कम्प्लीट ब्लॅक करायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे सात अंकी बुकलेट नंबर अंकात पण लिहायचा आहे आणि त्यानंतर खाली बबलिंग सुद्धा करायचं आहे, हे लक्षात घ्या. पहिल्यांदा महत्त्वाचा टॉपिक रोल नंबर, नंतर सात अंकी बुकलेट नंबर हा सुद्धा त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर खूप वेळा आपल्याला रनिंग लिपीमध्ये तीन लिहायचं आहे. रनिंग लिपी म्हणजे साध्या बोल्ड बोल्ड अक्षरात लिहायचं नाहीये. त्यांनी सांगितलं की कॅन्डिडेट नेम आणि फादर नेम आणि त्याचबरोबर मदर नेम सुद्धा, ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला रनिंग लँग्वेजमध्ये लिहायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने इकडे सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे चौथ्या सेक्शनमध्ये सांगितलेला आहे की सेक्शन ए एक ते पस्तीस प्रश्न असणार आहेत फिजिक्सचं, त्यानंतर छत्तीस ते पन्नास सेक्शन बी असेल. सेक्शन ए मध्ये नंतर केमिस्ट्रीमध्ये एकावन्न ते पंच्याऐंशी, शहाऐंशी ते शंभर हे सेक्शन बी असेल. बॉटनीमध्ये सेक्शन ए हे एकशे एक आणि ते एकशे पस्तीस असेल आणि त्यानंतर एकशे छत्तीस ते दीडशे अशा प्रकारचं सेक्शन बी असेल. आणि त्यानंतर झुलॉजी म्हणजे एकशे एकावन्न ते एकशे पंच्याऐंशी आणि एकशे शहाऐंशी ते सेक्शन दोनशे दोनशे अशा प्रश्नांचा सेक्शन बी असेल झुलॉजीचा. अशा प्रकारचे दोनशे प्रश्न असतील. सेक्शन ए मधले पस्तीस प्रश्न कंपल्सरी आहेत. सेक्शन बी मधले कोणतेही दहा सोडवायचे आहेत. याचा अर्थ पहिले चार जरी सोडून दिले तरी सुद्धा ते तपासले जाणार नाही, जे सोडवले जाणारे पहिले दहा प्रश्न सोडवणार आहे हे लक्षात ठेवा. खूप वेळा अकरावा प्रश्न लिहायची काही आवश्यकता नाही, त्याचा तुम्हाला उपयोग होत नाही. त्यामुळं सेक्शन बी सोडवताना फार विचारपूर्वक करा. एखादा प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर सोडूच नका, पुढे जा. सेक्शन बी सोडवताना स्ट्रॅटेजी वेगळी ठेवा, प्रत्येकाला बबलिंग करत बसू नका. तुम्हाला जर कन्फर्म आन्सर येत नसेल तर दुसऱ्या प्रश्नाकडे जा. पहिले दहा प्रश्न झाले की पुढच्या पुढचे प्रश्न जरी सोपे असतील तरी पण बबलिंग करू नका, वेळ वायफळ घालवू नका. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि याच्यामध्ये सांगितलंय की एक्झॅक्ट उत्तर तेच असावं असं काही नाही, तर मोस्ट ॲप्रोप्रिएट आन्सर हे जे असेल ते गृहीत धरलं जाईल आणि जे आन्सर की एन टी एने प्रोव्हाइड करेल तेच धरलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा लक्षात घ्या की ॲक्युरेट आन्सर तेच असावं का, तर नाही, तर त्या चारीपैकी सर्वात जवळचा आन्सर कोणता असेल, मोस्ट ॲप्रोप्रिएट जे आन्सर असेल ते गृहीत धरलं जाईल, अशा प्रकारचे आपल्याला इंटिमेशन दिलेली आहे. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये तुम्ही बबलिंग करताना पूर्ण बबलिंग करा, पूर्ण ब्लॅक करा, हे लक्षात ठेवा. टिंब देऊ नका, अर्धच बबलिंग करू नका, कॉम्प्युटरनं रीड केलं पाहिजे हे लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं. त्यानंतर कॅन्डिडेटचं डिक्लरेशन त्याच्या खाली आलेलं आहे. त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपर कोड आणि तुमचा जो ओ एम आर शीटचा कोड आहे तो सेम असला पाहिजे, म्हणजे एला ए, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर तुमच्याकडे जर समजा तुमच्याकडचा क्वेश्चन पेपरचा कोड आणि तुमचा जो ओ एम आरचा कोड हा जर वेगळा असेल तर मात्र तुम्ही लगेच इन्व्हिजिलेटरला सांगून आपण बदलून घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. तुम्ही लगेच इन्व्हिजिलेटरला भेट देऊ शकता, रिप्लेस करू शकता. दोन्ही आलेले बऱ्यापैकी तसं येणार नाही, पण तरी सुद्धा क्वेश्चन पेपर कोड आणि ओ एम आर शीटचा कोड हा सेम असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आणखी एक सांगण्यात आलेलं आहे की बाय लँग्वेज लिंग्वल सुद्धा काय बाय लँग्वेज सुद्धा असे पेपर काही जणांनी घेतलेले आहेत, म्हणजे मराठी आणि इंग्लिश किंवा हिंदी आणि इंग्लिश किंवा इतर कोणत्या तरी प्रादेशिक लँग्वेजमध्ये आणि इंग्लिशमध्ये. तर बऱ्याच वेळा त्या इतर प्रादेशिक लँग्वेजेसमध्ये एखादा टॉपिक जर त्या लँग्वेजेसमध्ये ट्रान्सलेट करत असताना किंवा भाषांतरित करत असताना जर अक्षर वेगळा आणि त्याचा अर्थ वेगळा निघत असेल तर मात्र प्रादेशिक लँग्वेज गृहीत धरलं जाणार नाही. तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमधूनच जे काय अर्थ निघणार आहे तेच आन्सर गृहीत धरणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं बऱ्याच वेळा मी माझ्या लँग्वेजमधला पेपर वाचला, मराठीमधून त्याचा अर्थ असा निघत होता म्हणून मला ते त्याचं उत्तर तेच काढायचं असं वाटलं, असं म्हणून अर्थ चालणार नाही. इंग्लिशचं प्रायोरिटीनं पकडलं जाणार नाही. म्हणजे लँग्वेजच्या ट्रान्सलेशनमध्ये जर एखादा वर्ड तुम्हाला समजला नाही, तो वर्ड दुसराच समजला आणि त्याचा अर्थ दुसरा निघाला, किंवा एन टी एच्या म्हणजे एन टी एच्या ट्रान्सलेशन करण्यामध्ये जरी चुका झालेली असली तरी सुद्धा त्यावेळेस इंग्लिशमध्ये जे दिलेलं आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की या अनुषंगाने सांगेल की ओ एम आर सीट ही अगोदर वीस मिनिटं तुम्हाला दिली जाते. पहिल्या कॉलममध्ये तुम्ही रोल नंबर भरा, त्याच्यामध्ये पहिल्यांदा सर्व अंक लिहा आणि नंतर त्याचे सगळे अंक लिहिलेले बबलिंग करा. त्यानंतर बुकलेट जे कोड आहे ते सेम बघा, A B C D E काय जे असेल ते बुकलेटचा कोड आणि आन्सर क्वेश्चन पेपरचा कोड हा एक असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. टेस्ट बुकलेट कोड हा ओ एम आर कोड हा सेम असला पाहिजे, वेगळा असला नाही पाहिजे, हे पण लक्षात ठेवा. वीस मिनिटं तुम्हाला अगोदर पेपर दिला जातो, त्याच्यामध्ये खाली एकदम खालच्या बाजूला तुमचं स्वतःचं नाव लिहायचंय, नंतर इकडे आईचं नाव वरच्या मधल्यात लिहायचं एका कप्प्यामध्ये, त्याच्या खाली तुमचा डावा हाताचा थंब लिहायचा आहे. त्यानंतर इकडे फादरचं नेम म्हणजे मदरचं नेम आणि फादरचं नेम असं म्हणजे वडिलांचं नाव लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर एका बाजूला जे कॉलम आहे त्या ठिकाणी इन्व्हिजिलेटर किंवा सुपरवायझरची सही असते, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, ओ एम आर सीट संपूर्ण एक स्टँडर्ड पॅटर्न आहे, त्या पॅटर्नच्या साईडला थोडेसे ब्लॅक असे डॉट डॉट कोड असतात, त्याला आपण बारकोड म्हणतो. ते बारकोडला काही लोक असे असं काहीतरी डार्क करून टाकतात किंवा पुसून टाकण्याचा प्रयत्न करून केला तर चालणार नाही, तुमचा पेपर तपासला जाणार नाही. इतर कोणत्याही ओ एम आर सीटवर म्हणजे तुमचं ओम, श्री, किंवा सातशे शहाऐंशी वगैरे किंवा अशा गोष्टी ओळखी येतील अशा किंवा नाव, इतर कोणत्याही गोष्टी तुम्हाला इतर कॉलममध्ये लिहून चालणार नाही. तुमचं ओ एम आर बाद होईल आणि तुमचा पेपर तपासला जाणार नाही. त्याच्याबरोबर जे बारकोड एका बाजूला दिलेले असतात त्या बारकोडवरती सुद्धा काहीतरी असं रंगवून गेलं, ते जर बारकोड तुमचा जर नाही दिसला गेला तरी सुद्धा तुमचा पेपर तपासला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. रोल नंबर लिहायला विसरू नका, आन्सर बुकलेट नंबर लिहायला विसरू नका, लिहा आणि परत बबलिंग करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इतर कोणत्याही गोष्टी तिकडे लिहू नका. बुकलेट नंबर अंकामध्ये लिहा आणि परत बबलिंग करा. तुमचा क्वेश्चन पेपर कोड आणि ओ एम आरचा कोड सेम असला पाहिजे. आपल्याला सेक्शन बी मध्ये बी मध्ये फक्त दहा तपासले जाणार आहेत, त्यामुळं दहाच सोडवा, जास्त सोडवू नका. सोडवून तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. सही आईची, आईचं नाव एक पहिल्यांदा आहे, नंतर वडिलांचं नाव आहे इकडल्या कॉलममध्ये लक्षात घ्या. इकडं तुमच्या कॉलममध्ये तुमचं नाव आहे आणि तिथं तुमचा लेफ्ट हँडचा थंब आहे आणि इन्व्हिजिलेटरची सही आहे. ह्या सर्व गोष्टी ओ एम आरच्या सगळ्या टप्प्यावरती एकदा पाहून ठेवा आणि ते सर्व डिटेल भरा. चुकलं तर पुन्हा तक्रार चालत नाही. बबलिंग डार्क करा, वीक बबलिंग करू नका, घाबरू नका, काही काळजी करू नका. सर्व तुमचा अभ्यास चांगला झालाय. Best luck team career making guidance तर्फे आपल्या सर्वांना. त्याचबरोबर कितीही मार्क येऊ द्या, काही काळजी करू नका. आपला जो काउन्सिलिंग प्रोग्राम आहे याच्यामध्ये जस्ट इलिजिबल पासून सहाशे किंवा सातशे वीस पर्यंत सर्वांसाठी सर्वांना सर्व मिळेल अशा प्रकारची सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. गेल्या वर्षी आपण वन थर्टी सेवन एवढ्या कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा एम बी बी एसचं ऍडमिशन अगदी शहाऐंशी लाखामध्ये करून देण्याचा जो कन्सेप्ट आहे तो पूर्ण केलेला आहे. सर्वांना सर्व गोष्टी मिळू शकतात त्या त्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये यायचं अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवा, आम्ही तुम्हाला सर्व डिटेल्स गोष्टी पाठवू. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.